जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासना केला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन संगतीचे जीवनात अतिशय महत्व आहे एक एप्रिल आयुष्यात संगतीला फार महत्व असते संगतीचा परिणाम विनासायास आणि बराचसा नकळत होत असतो संतसंगती लाभणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे ती पूर्वपुण्याईमुळेच लाभते ज्याच्याशी आपण संगत करावी त्याचे गुणधर्म आपल्याला येऊन चिकटतात हे आपण पाहतो समजा काही लोकांनी इथं यायचं ठरवलं एकाने विचार केला की के आपण पायत जाऊ दुसरा बैलगाडीने निघाला तिसऱ्याने आगगाडीने प्रवास केला तर चौथा मोटारने आला सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले तर साहजिकच मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहोचेल म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला लाभले संगतीची दुसरी अशी की ज्याच्या संगतीत आपण जातो त्याच्या पुढे आपले कर्तृत्व लोक पावते इथून पुष्कळ मुले शिक्षण घेऊन पुढे कुणी वकील झाले कुणी डॉक्टर झाले परत इथे आल्यावर त्यांनी इथल्या मुलींशी लग्न केली त्या मुली फारशा शिकलेल्या नसतील परंतु वकिलाशी लग्न केलेली वकिलीन झाली डॉक्टरशी लग्न केलेली डॉक्टरिन झाली असे जर देहाच्या संगतीने सामान्य माणसाचेही गुणधर्म आपल्यात येतात तर सत्संगतीचा परिणाम किती होत असला पाहिजे आपण तिकीट काढून गाडीत बसतो आपले शेजारी कोण येऊन बसेल ते आपल्या हाती नसते तो विडी ओढणारा असला आणि आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाईलाजाने तिथेच बसावे लागते व्यसनी किंवा मा विषयी माणसाची संगत ही अशी तापदायक घातक असते उलट सत्पुरुषाची संगत ही उत्तम लाभदायी ठरते सत्संगतीपासून सद्वासना आणि सद्विचार प्राप्त होतात एखादा साधू वैरागी असेल तो स्वतः उपाशी असेल तर त्याच्याकडे येणारी मंडळी ही उपाशी राहतील समर्थांकडे कुणी गेला तर ते म्हणतील मी भिक्षेची जुळी घेतो तूही घे दोघेही भिक्षा मागून आणू आणि जे मिळेल ते शिजवून खाऊ पण संत गृहस्थाष्टमी असेल तर आपल्याकडे येणारा लाभ तो वाटेल ते खायला घालील अन्नानुसार म्हणून संता घरचे अन्न मागून घेऊन खावे संताची देहाने संगती लाभणे सुलभ नाही तो राहत असेल तिथून आपण लांब राहत असतो आणि जवळ राहत असलो तरी प्रपंच कामधंद्यामुळे चोवीस तासात त्याच्या सान्निध्यात कितीसे राहता येणार मग देहसंगतीचा लाभ कितीसा मिळेल तेव्हा नामाची संगत हीच सर्वांना सदा सर्व लाभण्यासारखी उत्तम सत्संगत होय परमार्थ साधण्यात सत्संगती फारच उपयोगी पडते परमार्थ साधण्यास सत्संगती फारच उपयोगी पडते श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय श्री ब्रह्मानन्द महाराज की जय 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 रघुवीर समर्थ